नमस्कार मित्रांनो, Khandeshi Farmer या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. मी आकाश. मित्रांनो, उद्या 27 मार्च 2025 रोजी म्हणजेच गुरुवारी धुळ्यामध्ये राजस्थानी बच्चांची गाडी येणार आहे. मित्रांनो, या गाडीमध्ये पाट बोकड सगळे असतील, जवळपास 200 बच्चे मित्रांनो हे उद्याच्या तारखेला धुळ्यामध्ये येणार आहे. तुम्ही बघू शकतात मित्रांनो, हे जे व्हिडिओ तुम्हाला दाखवतोय हे व्हिडिओ मागच्या गाडीची क्वालिटी तुम्हाला दाखवतोय. मागच्या गाडीचे कस्टमर देखील घेण्यासाठी आलेले आहेत. मित्रांनो, प्रत्येक गाडीला ग्राहक हे बच्चे घेण्यासाठी जागेवरती येत असते, कारण की ज्या वेळेस गाडी ही धुळ्यामध्ये येत असते राजस्थानहून भरून, तर मित्रांनो जी A1 quality असते, वरची टॉप क्वालिटी असते, ही मित्रांनो घरीच विकली जात असते, घरीच लोक खरेदीसाठी येत असतात शेतामध्ये, म्हणजे जिथं धुळ्यामध्ये. तर हे तुम्ही बघू शकता किती मोठ्या प्रमाणावरती कस्टमर तुम्हाला जे सगळे दिसत आहे हे सगळे ग्राहक घेणारे जे बच्चे घेण्यासाठी आलेले होते. तुम्ही बघू शकता, हे बघा, हे सगळे बच्चे घेण्यासाठी आलेले आहेत. तर जर तुम्हाला टॉपची क्वालिटी घ्यायची असेल तर तुम्ही जागेवरती येऊन तिथं खरेदी करू शकता. गाडी उद्या 11:30 वाजेच्या सुमारास धुळ्यामध्ये असणार आहे. जर कोणालाही घ्यायचे असेल, आपल्याकडे सिरोही आहे, त्याच्यानंतर अजमेरी आहे, गुजरी आहे, कोटाचा माल नाही आहे यावेळेस, अगोदर सांगतो. तर फक्त सिरोही, गुजरी, अजमेरीमध्ये तुम्हाला एक नंबर माल भेटेल. आता बघा, हे दादांनी मागच्या वेळेस पण माल घेतला होता, तो त्यांचा माल पण आपण तुम्हाला दाखवतो. त्याच्यानंतर बघा ही पट्टी काहीतरी 6,500ची पट्टी मित्रांनो टोपीवाला दादांनी घेतली. आणि जे तिकडे व्हाईट शर्टवरती दादा उभे आहेत ते दादांची पट्टी निंबाखाली होती. तर बघा होतं कसं, आता समजा या दादांचा बजेट होता 20चा टोपीवाल्यांचा, पण 10 यांना पसंत आले आणि त्यांच्या अगोदर यांनी 10 बांधून ठेवले होते ते व्हाईट शर्टवाल्या दादांनी. तर मग त्यांचा सौदा घडला नाही व्हाईट शर्टवाल्यांचा. त्यांच्यानंतर परत या दादांनी ती पट्टी त्यांच्याकडनं 8,000ला घेतली होती, सॉरी 7,000ला, 7,000 ही 6.5ला घेतली होती आणि ती त्यांच्याकडनं 7ला घेतली होती. म्हणजे मित्रांनो, इथं आल्यावरती जर तुम्हाला समजा खरंच वस्तू पसंत येत असेल तर 200-500कडे बघून वापस होऊ नका, कारण की क्वालिटी ही पुन्हा पुन्हा येत नाही आणि आली तर तिला घ्यायशिवाय राहू नका. ठीक आहे, सौदामध्ये 200-500 इकडे तिकडे होतातच, पण जर तुम्ही सुरुवातीला घेताना जर बच्चे क्वालिटीचे घेतात तर ते बच्चे तुम्हाला पुढे ईद मार्केटला म्हणा किंवा कटिंग मार्केटला म्हणा, पुढे तुम्हाला 100% दाम देतीलच. फक्त घेताना क्वालिटी घ्या. मी नेहमीच सांगतो की थोडे 4,000चे 3,000चे बच्चे घेणं टाळा, कारण की ते बच्चेंना घेतल्यानंतर तुम्हाला दूध पाजावं लागतील. तुमच्याकडे दूध नसेल तर ते बच्चं अगोदर बनणार नाही. आता हे दादांनी पण घेतले होते ते 2 बच्चे. असं सगळ्या कस्टमरांचा फीडबॅक घेतो, त्यांचा अनुभव काय आहे तुम्हाला मी सांगतो. मित्रांनो, कुठल्याही प्रकारची फसवणूक वगैरे होत नाही, एकदम जे येते पटलं तर तुम्हाला घ्या, नाही पटलं तुम्ही बिनधास्त जा, कुठल्याही प्रकारची बळजबरी वगैरे होत नाही आपल्याकडे. हे बघा, सगळ्या कस्टमरांचा फीडबॅक मी मागच्या वेळेस घेतला, ते दादांनी पण घेतले, ते दादांनी पण घेतले. आता यांनी 3 बच्चे घेतले. बघा, ज्याला जे पटतील ते 200 बच्चांमधनं, 250 बच्चांमधनं किंवा 150 बच्चांमधून तुम्ही घ्या बिनधास्त. तुम्हाला कुठल्याही प्रकारचं असं म्हटलं जाणार नाही की तुम्ही ही क्वालिटी घेऊ शकत नाही. तुम्ही जीही क्वालिटी घेशाल तिला तुम्हाला तिच्यानुसार दाम द्यावा लागणार आहे, म्हणून तुम्हाला कुठल्याही प्रकारे होत नाही. आता पुढे व्हिडिओ कंटिन्यू बघा, तुम्हाला आज मी मार्केट दाखवणार आहे, तिकडचं मार्केट कसं असतं, तर व्हिडिओ संपूर्ण बघा. तुम्हाला तिकडचं मार्केट बघायला हे बघा मार्केट, आता हे बघा, एवढी मोठी मंडी आहे, एवढ्या मोठी मंडीतनं माल खरेदी करणं आता सगळीकडे ऑनलाईन झालेले आहे, म्हणजे सगळ्यांना माहिती आहे कुठं काय माल विकला जातो, आपला रेट कुठं काय चालू आहे. बघा, तिकडे शेळ्या पण बघायला भेटतील. त्याच्यानंतर आता बघा, इकडे माल खरेदी केला असेल तो माल तुम्हाला बघायला भेटेल, है ना. हे बघा, हा माल खरेदी करून असे एक दोन जण त्यांची इथं थांबावं लागतील की माल चोरीला नको जायला पाहिजे असं. हे बघा, अशी बच्चे खरेदी केली मित्रांनो. यावेळी बच्चेला एक नंबर खरेदी केलेत म्हणे, सगळे चारा खाणारे 3-3 4-4 महिन्याचे भारी बच्चे खरेदी केलेले आहेत. हे बघा, फक्त 200 बच्चे, पण बच्चे मस्त खरेदी केले आहेत. हे बघा, मध्ये पाय तसं दिसणार नाही, पण गाडी ही आता निघून गेलेली आहे, गाडी रस्त्यात आहे. हे बघा, गाडी संपूर्ण माल तुम्ही बघू शकतात. हे बघा, काही माल या ट्रकमध्ये असतो, काही या पिकअपमध्ये असतो. असे टोटल 200-250 जसे नग भेटले तसे खरेदी केले जातात. आता बघा, तिथं पण दावा नसते, जसे जसे घेतले त्याला ठोसा मारायचा, मग बांधून इथं ठेवायचं. हे बघा, अशा पद्धतीने गाडी भरली जाते, पूर्ण गाडी पॅक केली जाते. हे बघा, किती गाड्या भरताय बघू शकता. घ्यायचं असेल तर आत्ता कॉन्टॅक्ट करा.